ही खैराची झाडं आहेत. किशी बाग आहे, काजूची आहेत ह्या. तिने काजू लावलेत. सर्व काजू काकीचे आहेत. आज मला घेऊन आली दाखवायला.
तिकडे जागा लावलेली आहेत, पण तिकडे टाइम नाही आहे दाखवायला. कधी येशील तेव्हा तिकडे दाखवी. तिकडे पण लावलेली आहेत पुढे. तिकडे सगळ्यांची आहे जमीन, पण म्हटलं लावलेली आपल्या.
या सगळ्या काजू काकीच्या आहे. किती झाड आहेत काकी या?
हा
हां,
त्या दोन त्या दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस वीस आहे वीस.
वीस काजू लावलेत. वीस काजूची झाड आहेत.
नाही काय?
गेलेली नाही आहे तिथं. काजूचं झाड आहे, आमच्याच आहेत काजू. पूर्ण जमीन आमची. ती खालची पण काजूची, ती पण काजूच आहेत. ही पूर्ण खालपर्यंत आमचीच आहे जमीन. काकी काजू काढते.
गिरको गिरको म्हणतात त्याला.
ते बघा काजू दिसली. बघा काजू. ती पण तिकडे आहे काजू.
हा
ते तिथं वर होते, मी बघितली.
कुठे?
इथंच वर आहे बघ,
होय होय होय.
दिसते.
आमच्या यंदा लागली ना ह्या आता ह्या लागल्या, अगोदर काजू लागल्या नव्हत्या.
हम्म, काय
मग आम्ही देवराच पोरांना आणलेल्या कापून, मग काजू विकत हिरव्या.
हम्म ते भाजी छान होते ना काजूची.
हा दीडशे रुपये किलो काजू. आणि काजूचं घर किती जरा.
गेल्या वेळेस अनिकेतच्या मैत्रिणीने पाठवले होते, त्याची केली होती मी भाजी.
हा.
तो गणपतीला गेला होता ना, बापरे किती पडल्यात बघ काजू.
हा
खाली पण एक गेलं.
हा खाली आहे.
हे बघ काजू, आमच्या इथे आहे काजू. हम्म.
यंदा मागणं लागल्या.
हम्म.
हा आत्ताशी तयार झाल्या, अगोदर लागल्या नव्हत्या.
हम्म.
ही बघ, ही अशी त्यांना पूर्ण भरायला लागतात अशी.
होय, बघितले मी तिकडे पण वरती
खत घाला, खत घालावं लागतं.
देवराईत गेलो होतो ना, तिथे पाहिले मी.
इथे आपण लावली का बघत नाही की ना.
थांब. हम्म. ही संपूर्ण घोलाईची जमीन आहे आमची. काजू काढले ना, हा. ही पूर्ण घोलाईची जमीन आहे इकडची.